सध्या राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेचा मुद्दा गाजतोय. भाजप राम मंदिराआडून राजकारण करत असल्याची टीका होते. यावरून सध्या राज्यात आणि देशात अजून एक चर्चेचा विषय ठरतोय, तो म्हणजे शंकराचार्य यांचा. चारही शंकराचार्य रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला हजर राहणार नसल्याचं सांगितलं जाते. त्यावरून टीका टिप्पणी सुरू आहे. अशातच नुकताच भाजपचे नेते नारायण राणे यांनी केलेल्या विधानाने त्यांच्यावर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होताना दिसते. त्याशिवाय एकच चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे कोण आहे शंकराचार्य, ते काय करतात, त्यांचं योगदान नेमकं काय, असे सवाल उपस्थित केले जात आहेत. तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. 22 जानेवारीला होणाऱ्या रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेच्या सोहळ्याला शंकराचार्य हजर राहणार नसल्याचं समोर येते. यावरच मत मांडताना नारायण राणे म्हणाले की मंदिर होते तर शंकराचार्यांनी शुभेच्छा द्याव्यात की त्याच्यावर टीका करावी, समाधान आहे. शंकराचार्यांनी हिंदू धर्मासाठी त्यांचं योगदान काय आहे ते सांगावं, असा सवाल भाजप खासदार नारायण राणे यांनी केला होता. याच विधानावर युटर्न घेत ते म्हणाले की मी तसं काही बोललोच नाही, पत्रकारांनी त्याचा वेगळा अर्थ काढला, मी राणे आहे, मी वादाला घाबरत नाही असं ते म्हणाले. मात्र त्यांच्यावरची टीका सुरूच आहे. मात्र त्यानंतर नेमकं शंकराचार्य कोण आहेत, त्यांचं महत्त्व काय, त्यांनी नेमकं काय योगदान दिलंय हे देखील थोडक्यात जाणून घेऊयात. हा इतिहास जाणून घेण्यापूर्वी आपल्याला आद्य शंकराचार्य कोण होते हे जाणून घ्यावं लागेल. त्यांना आदि किंवा आद्य शंकराचार्य असं देखील म्हणलं जातं. त्यांच्याबद्दल बोलताना असं म्हणलं जातं की अष्टवर्षे चतुर्वेदी द्वादशे सर्वशास्त्रविद षोडशे कृतवान भाष्यम द्वात्रिशे मुनिरभ्यागात. म्हणजेच 8व्या वर्षी चारही वेदांचं अध्ययन, 12व्या वर्षी सर्व शास्त्रांचं ज्ञान, 16व्या वर्षी प्रस्थानत्रयीवर भाष्य आणि 32व्या वर्षी महाप्रस्थान हे आचार्यांचं जीवन होतं. शांकर विजय या ग्रंथात आद्य शंकराचार्यांच्या जीवनचरित्राची झलक देणारा हा श्लोक आहे. आद्य शंकराचार्यांनी आपल्या सर्व लिखाणामधून ज्ञान आणि भक्तीचा पुरस्कार केलाय. भारत भ्रमण करून वैदिक धर्माची पुनर्स्थापना त्यांनी केली. अनेक विद्वत सभांमध्ये ते सहभागी झालेत आणि विविध संप्रदायांना अद्वैतेच्या छायाखाली आणले. त्यांनी गणेश पंचम, हिरण्यगर्भ सूक्त, मानसपूजा स्तोत्र आणि निर्वाण षटकम याची रचना केली आहे. आद्य शंकराचार्यांनी रचलेली असंख्य स्तोत्र आज देखील उपलब्ध आहेत. देशभर परिभ्रमण करून आचार्यांनी बद्रीनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी व शृंगेरी अशा चार दिशांना मठ स्थापन करून व तेथे अधिकारी पीठाधीशांना नेमून आपल्या तत्वज्ञानाची परंपरा अखंडपणे चालू ठेवण्याची व्यवस्था केली. सनातन धर्माला बळकटी देण्यासाठी आधी शंकराचार्यांनी भारतात मठाची स्थापना केली. या मठांची स्थापना केल्यानंतर आधी शंकराचार्यांनी आपल्या चार मुख्य शिष्यांवर जबाबदारी सोपवली. तेव्हापासून भारतात शंकराचार्य परंपरा प्रस्थापित झाली.
या चार मठांच्या प्रमुखांना शंकराचार्य असं म्हणतात. संस्कृतमध्ये या मठांना पीठ म्हणतात. या मठांची स्थापना करून आधी शंकराचार्यांनी आपल्या चार मुख्य शिष्यांना शिकवलं. भारतात किती शंकराचार्य आहेत ते देखील जाणून घेऊयात. द्वारका, गुजरातमध्ये शारदा मठ आहे, त्याचे शंकराचार्य सदानंद महाराज आहेत. ओडिशाच्या जगन्नाथपुरीमध्ये गोवर्धन मठ आहे, ज्याचे शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती महाराज आहेत. तर उत्तराखंडमधल्या बद्रिका इथे ज्योतिर्मठ आहे, ज्याचे शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद महाराज आहेत. तर रामेश्वरम तमिळनाडू पीठाच्या शृंगेरी मठाचे शंकराचार्य हे भारती तीर्थ महाराज आहेत. चारपैकी दोन शंकराचार्यांनी मंदिर प्रतिष्ठापनाच्या सोहळ्याला न जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी काय म्हणले, त्यांची नेमकी भूमिका काय आहे हे सांगणारा एक व्हिडिओ देखील आम्ही बनवलाय, तो देखील नक्की पहा. आता पुन्हा मूळ मुद्द्यावर येते, ते म्हणजे त्यांचं योगदान नेमकं काय आहे यावर देखील एकदा नजर टाकूया. आद्य शंकराचार्यांनी रचलेली स्तोत्रे आज ही मनाच्या एकाग्रतेसाठी आणि मनाच्या समृद्धतेसाठी उपयुक्त ठरतात. अनेक ध्यान केंद्रांमध्ये स्तोत्र ही मनाच्या स्थिर स्थितीसाठी आहेत असं म्हटलं जातं. आणि मी वर सांगितल्याप्रमाणे वैदिक धर्माचा, सनातन धर्माचा प्रचार करण्यासाठी या मठांची स्थापना केली आणि हे चार मठ आजही चार शंकराचार्यांच्या नेतृत्वाखाली सनातन परंपरेचा प्रचार आणि प्रसार करतात. या शंकराचार्यांनी सनातन धर्माचा प्रसार केलाय आणि ते सनातन धर्मासाठी आजही कार्य करतात असं सांगितलं जातं. शिवाय सनातन धर्मानुसार मठ हे स्थान आहे जिथं गुरु आपल्या शिष्यांना शिक्षण आणि ज्ञान देतात. या गुरूंनी दिलेलं शिक्षण हे आध्यात्मिक आहे. मठात याशिवाय समाजसेवा, साहित्य इत्यादी कामं देखील केली जातात. सनातन धर्म टिकवण्यासाठी हे चारही शंकराचार्य प्रमुख भूमिका बजावत असल्याचं सांगितलं जातं. राम सोहळ्याच्या उपस्थितीविषयी अद्याप दोन शंकराचार्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली नाहीये. येणाऱ्या वेळेत ती ते करतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र तुमचं मत काय? शंकराचार्यांनी हिंदू धर्मांसाठी काय काय केले आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.